यांना पाडा, हे दोघंही कामाचे नाही आहेत, पाडा यांना.
कोण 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 दोघं कोण दोघं?
महाविकास आघाडीनं कार्यक्रम केला आमचा इथून पाठीमागं चाळीस वर्षे, यांनी पण केला. पाडणारे बना. आणि पुढच्या विधानसभेला जर यांनी सहा जूनपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर देणारे बना. विधानसभेत सगळ्या मराठ्यांनी आणि इतर धर्माच्या गोरगरिबा
आपल्या लेकराचा वाटोळं करायला निघालेला देवेंद्र फडणवीस यांनी जर कसले व्हिडिओ व्हायरल केले याचा पुरा राजकीय सुपडा साफ करायचा. मी राजकारणावर कधीच बोललेलो नाही, पण यांनी मला तुमच्यापासून तोडायचं ठरवलंय. मी गोरगरिबांचं कल्याण करतोय, मी गोरगरिबांचं कल्याण करू नये म्हणून यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचं विधानसभेचं सीट मी निघून देणार नाही. आणि माझा मरण भले मी हे राज्य सोडून जाईल, हे देश सोडून जाईल किंवा माझा जीव संपवील, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही.
आमचा तुमच्या बरोबर काहीच नाही नाराज साहेब. हे इकडे बा, ही गा इकडे बा, मेन म्हणजे पंचवीस वर्षात केलं काय गावासाठी तुम्ही, हेच आम्हाला विचारायचं. आणि याच- त्याच्यानंतर मेन
आमचा दादा दादा आमचा कार्यक्रमाला विरोध नाही.
आम्हाला तुमच्या याला काहीच विरोध नाही, तुम्ही कार्य चांगले करता सर्व काही.
कार्यक्रम शांततेत होते. आम्ही कार्यक्रम उधळाले आम्ही आलो अजिबात नाही. तुमचा कार्यक्रम एकदम शांततेत करायचा.
हा, आम्हाला तुमच्याबद्दल राग नाही, काही नाही.
नाही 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 नाही
मतदान केलं ना आम्ही, आम्ही पंचवीस वर्षापासून तुम्हाला मतदान करतो.
आजही आम्ही तुमचेच आहे. फक्त आता आमची जी काही अडचण आहे.
साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे ना, आम्ही म्हणतो तुमच्याबद्दल रागत नाही ना. हे तुमचा कार्यकर्ता नका घेऊ इकडं, हे हे हे- हे- यांच्यामुळे तुमचं पांगलेलं आहे.
नाही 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 आम्हाला कार्यक्रम
नाही आम्हाला काहीच नाही. नाही नाही, हो साहेब, तुम्हाला इकडं बा, आमच्या आमच्या गावाला गालबोट लावणार नाही आम्ही. आम्ही तुम्हाला तुम्ही आदर आहे आमच्यासाठी.
घडलं ते आता राजमात करायचं.
अरे राम्या, राम्या इकडे ये ना.
आपल्याला पंचायत समिती आहे, आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य आहे, आणि म्हणून एखाद्या खासदाराकडून गावासाठी एका काय केलं ते न पाहता आपल्या जिल्ह्यासाठी खासदारांनी काय केलं हा महत्वाचा मुद्दा.
आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं आमच्या गावासाठी काय केलं ही काय आणि म्हणून
म्हणल्यापासून आम्ही काम नाही केलं ना, पण आता ज्यावेळेस समाजाचा प्रश्न आला
अनेक गावांमध्ये गावांनी गावमंडळ केले, अनेक गावांमध्ये भूमी आता तुम्ही ज्यांच्या असून दुसऱ्याचं काम नाही करत आणि हे नाही करायचं कसं काय?
दादाचं एवढं आंदोलन
घडल्याशिवाय गावी उत्पन्न आणि म्हणून या
आमचं काही नाही बाबा, घरी गावातलेच आहे आम्ही आणि काही नाही तुम्ही ते.
आणि या लोकांनी.